नमस्कार बंधू भगिनींनो, कोरफड ही विशेषतः माळ रानावरती जास्त प्रमाणात दिसून येते. या कोरफडीलाच कुमारी असेही म्हटले जाते. या कोरफडीपासून तयार होणारे कुमारी आसव हे अत्यंत प्रसिद्ध असे औषध आहे. या कोरफडीचा वापर आयुर्वेदिक औषध निर्मितीबरोबरच सौंदर्य प्रसाधनामध्येही भरपूर प्रमाणात वापर केला जातो. या कोरफडीचा वापर करून कोणकोणते आजार दूर होतात हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कोरफडीचा गर, आवळा, जास्वंदीची पाने, वडाच्या जटा व मधमाशाचे पोळे हे सर्व समप्रमाणात घेऊन खोबऱ्याचे तेल सिद्ध करावे. हे सिद्ध झालेले तेल केसांच्या मुळांना चोळून लावावे. असे काही दिवस नियमित केल्यास केसांची वाढ भरपूर होते, केस गळती थांबते आणि केस काळे होतात. त्याचप्रमाणे अकाली पांढरे होणारे केस थांबले जातात. कोरफडीच्या गरात थोडीशी हळद मिसळून भाजलेल्या त्वचेवर लावावे. तात्काळ थंडावा निर्माण होतो. तसेच काही दिवस हा उपचार कायम ठेवल्यास त्वचेवरील भाजल्यामुळे निर्माण झालेले डागही नाहीसे होतात. कोरफडीचा गर घ्या, त्यामध्ये समप्रमाणात मध मिसळा, दोन्ही एकजीव करा. तयार झालेले मिश्रण चेहऱ्यावर लावा. वीस ते तीस मिनिटांनी चेहरा धुवून टाका. यामुळे चेहरा उजळतो, मुलायम होतो, तसेच चेहऱ्यावरील मुरूम नाहीसा होतो व चेहरा चमकदार बनतो. कोरफड भाजून त्यातील गर काढावा. त्यात थोडासा आडूळसा रस, मध, पिंपळी व लवंग चूर्ण मिसळून खोकला असलेल्या व्यक्तीस द्यावे. असे काही दिवस केल्यास खोकला या विकारापासून मुक्तता होते.
एक पसरट भांडे घ्या, त्यामध्ये कोरफडीचा गर घ्या. त्या गरामध्ये दोन्ही पाय ठेवा व काही काळ याच स्थितीमध्ये राहा. पायाची आग तात्काळ नाहीशी होते. काही दिवस हा उपचार घेतल्यास तळपायाची होणारी आग कायमस्वरूपी थांबते. जर आपणास हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आमचे पुढील येणारे व्हिडिओज आपणास पाहता येतील. धन्यवाद.